swaraj.
हा.
म्हस विकणार आहे, घेणार आहेस काय?
कितीला आहे?
5000 रुपये.
ठीक आहे, हे घे 5000 रुपये, तिथं नेऊन बांध जा.
अरे काय मर्दा swaraj, कसली म्हस घेतलायस ती?
का रे, काय झालं?
अरे काय दूध देणार झाले ती मर्दा.
दूध दे ना?
नाही.
बरं, एक काम कर, गावात जा आणि सगळ्यांना सांग जा, swarajनं 20 रुपयात लॉटरी काढल्या, ज्याला लॉटरी लागल त्याला म्हस मिळणार म्हणून सांग जा.
चालतंय.
ए swaraj, अरे मला पण एक तिकीट दे की.
हा. घे की, घे दस्तगीर. लॉटरीचा नंबर निघणार आहे, ज्यांनी ज्यांनी काढल्यात त्यांनी लॉटरीवर काढा.
लॉटरीचा नंबर 20 आहे. 20 कुणाचा आहे?
माझा आहे, माझा आहे.
ठीक आहे, तिथं काळी म्हस बांधल्या, ती घेऊन जा. बघितलास, 5000 रुपयात म्हस घेतला आणि 10,000 रुपये कमवलं.
ते सगळे ठीक आहे.
हा.
पण त्यांना कळालं तर म्हस दूधच देत नाहीये तर?
अरे ते swaraj, ती म्हस कसली दिलाय? हा दूध देते ना काय देते?
बरं, एक काम कर, ठीक आहे, तुझे लॉटरीचे 20 रुपये. हम्म? आणि ती म्हस आहे की नाही, परत माझ्या घरापाशी नेऊन बांधा.
अरे अरे ते पण म्हशीचं काय करायचं आता?
म्हशीचा काय करतो आणि गावात जा आणि सांग जा, swaraj 20 रुपयात लॉटरी काढायला आणि लॉटरीवर म्हस देणार आहे.
बाई, काय हा प्रकार! आलो थांब.